मधल्या काळात अडीच वर्ष सरकार होतं, या लोकांनी आपली काय हालत केली, काय काय षडयंत्र केले, किती सुडाचं राजकारण केलं, किती माझ्या पाठीशी तर मला तो मोकाच लावून टाकला. आता जी चौकशी झाली सीबीआयची, सगळे पळत फिरतायत. आता सगळ्यांना दिसेल हवा काय पुढची, ते सगळं झालं, दूध का दूध पाणी का पाणी. आणि मी तर दुसरं तोंडी नाही, ते तर आपण बघितलं असेल तर कोणते सरकारी वकील चव्हाण कोणी त्याच्या घरामध्ये म्हणे ते घड्याळ लावलं, त्या घड्यामध्ये कॅमेरा होता, मला माहिती कोणी लावला काय लावला, आपल्याला काय माहिती, आपलं घड्याचे कशाला घेतील. पण मला नंतर कळालं की मग त्यांच्या घरामध्ये कधी कुठेतरी घड्याळ लावलं होतं, त्या घड्यात कॅमेरा होता आणि कॅमेऱ्यातून सगळं प्रक्षेपण महिनाभर चाललं होतं. त्या पोलीस अधिकाऱ्यांना घेऊन बसलेत, त्यांच्याशी चर्चा करतायत, कसं करायचं, कसं याला संपवायचं, girish mahajanला कसं दोन तीन वर्ष आत टाकून द्यायचा, girish mahajanला संपवणं जरुरी आहे, मोठ्या साहेबांनी सांगितलंय, हा संपला की देवेंद्र फडणवीस संपला, देवेंद्र फडणवीस संपला, दोघं संपले म्हणजे भाजपच संपली, काही काम राहत नाही. काही करा, यांच्या खोटे नाटे आरोप करा. एका केसमध्ये मला अडकलं तीन वर्ष बारा दिवसापूर्वी कोणाला तरी तो विजय पाटील दिसला, त्याला आम्ही कुठेतरी रामेश्वर गेला, सुनील झवर गेला आणि त्यांनी त्याला फोन लावून दाखवला, हे बघा गिरीश भाऊ बोलताय. मी त्याला धमकी दिली, शहाणपणा करू नको, आमच्या नको नको, ते तुला माघात पडेल. लगेच रामेश्वरने चाकू काढला, त्याच्या गळ्यावर मारला, पाच लाख रुपये त्या खिशातले काढून घेतले. म्हणजे हा काय, तर रामेश्वर एवढं लोकांचं काय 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 सेवेचं काम तुम्हाला माहिती आहे पंधरा वीस वर्षापासून. त्यांनी चाकू मारला त्याला आणि पाच लाख रुपये काढून घेतले. सुनील झवरने हातपाय बांधले, गाडीमध्ये डिक्कीत टाकला, त्याच्या फ्लॅटवर घेऊन टाकला, घेऊन गेला आणि तीन दिवस त्याच्या फ्लॅटवर ठेवून बेदम मारला त्याला. आता ही स्टोरी. आणि याची कंप्लेंट कधी झाली? तीन वर्ष बारा दिवसांनी. घटना झाली म्हणजे पुण्यात, आणि कंप्लेंट कधी दिली? तीन वर्ष बारा दिवसांनी. कुठे दिली? निंभोरा पोलीस स्टेशन, मुक्ताईनगरच्या अंतर्गत. आता काय म्हणा या गोष्टीला, म्हणजे इतके खोटे नाटे गोष्टी त्यांनी केल्या, इतकं म्हणजे सुडाचं राजकारण केलं की बिहारमध्ये सुद्धा मित्र होत नसेल असं, बिहारमध्ये सुद्धा नाही. आणि मी पण सहा टर्म, मी भाजपमध्ये सर्वात सिनियर आमदार आहे, सर्वात सिनियर, सहा टर्मवाला आहे मी, आहे त्या ठिकाणी. माझी परिस्थिती आता त्यातले सगळे मास्टर माइंड कोण होते काय होते तुम्हाला सांगायची गरज नाही, त्याची तुम्हाला कल्पना आहे मुक्ताईनगरचं नाव घेतल्यामुळे, हे तुम्हाला सांगायची गरज नाही. पण माणसाने किती खाली पडावं, किती खाली जावं, कुठल्या पातळी गाठावी हे आपण बघितलंय. आणि म्हणून त्या कॅमेऱ्यामध्ये सगळं आलं की कसं याला फसवायचं, कसं टाकायचं, याच्यामध्ये अडकला त्याच्यात सापडत नाही का, मग आता असं करा. आता तो जामनेरहून मुंबईला चालला किंवा नाशिकला चालला किंवा पुण्याला चालला, म्हणजे गाडी अडवा, पोलिसांना सांगा तरी चेकिंग करा, दहा पंधरा वीस गाड्या थांबून ठेवा, बरोबर ट्रॅक ठेवा, त्याच्या मागे पुढे गाडी ठेवा, पोलीस यंत्रणा आपल्या हातात आहे, सांगा की तो आला अडवा, दहा वीस गाड्या अडवा की सगळ्या गाड्यांची चेकिंग करा, त्याची गाडी पण उचला, डिक्की काढा, आणि त्याच्या गाडीमध्ये पोलिसांनी हर किलो दोन किलो ट्रक टाकून द्यायचं. काय समजतं म्हणजे त्यात टाकून द्या ट्रक, तीन वर्ष सुटणार नाही. हे चव्हाण सांगतायत पोलिसांना, एस पींना, माझा आहे का तुम्ही?
तुम्ही अशीच केस करा, त्याच्या गाडीमध्ये डिक्कीमध्ये ड्रग टाकून द्या की हा ड्रग विक्रेता आहे, हा ड्रग माफिया आहे. तर मी आता काय म्हणू या गोष्टीला, हे सगळं देवेंद्रजीने ते पेनड्राईव्ह दाखवलं, त्यात आलेलं आहे की याला कसं फसवायचं, हा असा फसणार नाही, पण मग त्याला असं करा. ते कुठली आपली नूतन मराठा इथे तिथे भानगड चालले आहेत, त्या कसला ड्रग त्या त्याला ताडा का मोका लागलेला आहे, भोईटे विरुद्ध पाटील आहे, आणि म्हणून त्या केसमध्ये माझं नाव घ्यायचं. मग माझं नाव घ्यायचं म्हणजे यांना शाळा ताब्यात घेतली. यार म्हटलं तिथं माझा काही संबंध नाही, ते पूर्ण समाजाची शाळा म्हणतात माझी, माझा काय संबंध, रामेश्वर वंजारी, मी ओबीसी गुजर, तो सुनील झवर मारवाडी, आमचा काय संबंध. त्यांनी ती स्टोरी बनवली की यांना ती शाळा पाहिजे, यांना संस्था पाहिजे, आणि मग त्याच्यामध्ये दोन चार पाच जणांचे जबाब घेतले की यांना शाळा का पाहिजे, तर यांना शाळा यासाठी पाहिजे की त्या girish mahajanचं म्हणणं आहे की या शाळेमध्ये पंधरा वीस हजार कॉलेजचे तरुण आहेत, आपण ही संस्था ताब्यात घेतली की आपण तिथे ड्रग जे आहे काय हेरॉईन, चरस, गांजा आपण या विद्यार्थ्यांना विकू, त्याचे भाव मिलीग्रामला दोन लाख तीन लाख रुपये आहेत, विद्यार्थ्यांना आपण ॲडिक्ट करू, त्यांना सवय लावू, हे सगळं हेरॉईन चरस घ्यायची आणि त्यातून कोट्यावधी रुपये आपण महिन्याला कमवत जाऊ. अशी असं स्टेटमेंट माझ्या विरोधामध्ये त्या दोन चार पाच इथले चंबू आहे विजय पाटील यांनी त्याच्या स्टेटमेंट त्याच्याकडून लेखी करून घेतलं की यांना शाळा का पाहिजे, चौकशी चालू आहे त्यांची माझ्या विरोधात. तर साहेब girish mahajan आम्हाला म्हणत होते, त्या लोकांना मी कधी बघितलं नाही स्टेटमेंट देणार. girish mahajan का म्हणत होते, आम्हाला सांगत होते की आपल्याला पैसे कमवण्याचा खूप चांगला मार्ग आहे, नूतन मराठामध्ये हजारो मुलांना आपण व्यसनाधीन करू. म्हणजे काय कमाल आहे, म्हणजे असंही होऊ शकतं. आणि मी म्हणत नाही हे ते चव्हाण साहेब the great, अरे माझ्या डोक्याने चला, क्रिमिनल माइंड आहे माझं, ते सांगतायत कॅमेऱ्यामध्ये, माझ्या डोक्याने वापरा. आणि मी मोबाईलवर बघतो इकडे काय भाऊ काय काय म्हणतात म्हणून, तिकडे काय मिटिंग चालली म्हणून, म्हटलं वा रे वा मिटिंग. म्हणजे अशा पद्धतीने अटकवण्याचं काम, षडयंत्र त्या राज्यामध्ये या ठिकाणी झालं. हे कुठेही कमी झालेलं नाही, पण आपल्याला माहिती आहे मास्टर माइंड कोण, त्याच्यामुळे ते काही करू शकतात. जाऊ दे आता काय आपल्याला त्याबद्दल बोलायचं नाही. पण मला असं वाटतं मित्र, सत्ता नसली की काय काय करावं, काय काय करतात हे लोक, हे आपण अनुभवलेलं आहे, बघितलं.